गरोदरपणातली काळजी, सुरक्षित माता, सुदृढ बालक. गरोदरपणामध्ये रुग्णालयात स्त्रीच्या प्रजननविषयक घडामोडींचा योग्य पूर्वेतिहास, जननेंद्रियांची तपासणी, रक्तचाचणी आणि त्यानुसार आवश्यक वैद्यकीय सल्ला अशा सर्वांगीण दक्षतेला प्रसूतीपूर्व काळजी किंवा अँटीनेटल केअर असं म्हणतात. यामध्ये हायरिस्क किंवा अतिधोकाप्रवण केसेस वेळीच ओळखून संभाव्य आणीबाणीच्या घटना रोखणं, बाळंत रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी वैद्यकीय प्रतिबंधक उपाय योजणं, गरोदर स्त्रीला बाळंतपणात शरीरात होणारे बदल समजावून सांगून तिची भीती किंवा शंका यांचं निरसन करणं, जोडप्याला कुटुंब नियोजन पद्धतींची माहिती देणं या सर्व बाबींचा समावेश होतो. सुरक्षित गरोदरपणाचा मुख्य निकष म्हणजे आईचं आरोग्य कोणत्याही परिस्थितीत धोक्यात न येता अडतीस ते बेचाळीस आठवडे पूर्ण भरल्यानंतरच अडीच किलो किंवा त्यापेक्षा जास्त वजनाच्या सुदृढ बालकाचा जन्म. संपूर्ण गरोदरपणात स्त्रीने रुग्णालयात प्रसूतीपूर्व काळजीसाठी दिलेल्या भेटीत तिची शेवटची पाळी, सध्याच्या प्रकृतीच्या तक्रारी, झालेल्या तपासण्या, आधीची बाळंतपण किंवा गर्भपात, लसीकरणाची परिस्थिती, गरोदरपणात झालेल्या औषधोपचारांबद्दल किंवा ऑपरेशन्सबद्दल माहिती, तिच्या घरातल्या अनुवंशिक आजारांबद्दल माहिती, तिला स्वतःला असलेली एखादी ॲलर्जी किंवा व्यसन किंवा गंभीर आजार या सर्व बाबींची नोंद होणं आवश्यक आहे. पूर्वीच्या गरोदरपणात जन्मलेल्या बाळाचं वजन, लिंग, जन्मल्यानंतर ते रडलं होतं की नाही, त्याचं लसीकरण झालं होतं की नाही, त्याला किती काळ स्तनपान मिळालं या सर्व बाबींची सखोल चौकशी आवश्यक आहे. दोन गर्भारपणामधलं अंतर किती होतं याचीही माहिती नोंदवून घेतली पाहिजे. एक बाळंतपण आणि त्यापाठोपाठ येणारं गर्भारपण या दोहोंमध्ये कमीत कमी दोन वर्षांचं अंतर गरजेचंच आहे. बाळंतपणात आणि स्तनपानादरम्यान स्त्रीच्या शरीरातून बाहेर पडलेलं हजार मिलीग्राम लोह सकस व चौरस आहारातून भरून काढण्यासाठी हे अत्यावश्यक आहे. दोन बाळंतपणातलं हेच अंतर स्त्रियांच्या आहार आणि विश्रांतीचे हाल लक्षात घेता मागास आर्थिक व सामाजिक स्तरांमध्ये किमान तीन वर्ष तरी असलंच पाहिजे. प्रसूतीपूर्व काळजीमध्ये होणाऱ्या शारीरिक तपासणीदरम्यान स्त्रीची शारीरिक ठेवण, पोषण दर्जा आणि उंची तपासली जाते. चार पॉईंट सात फुटांपेक्षा कमी उंची ही बुटकी ठेवण समजली जाते. खुरटलेल्या शारीरिक चणीच्या स्त्रियांचा योनिमार्ग जो असतो त्याचा हाडांचा मार्ग आखूड असल्याने बाळ सुरक्षितरित्या बाहेर पडणं कठीण बनतं.
कमी वजनाच्या स्त्रिया बऱ्याचदा पौगंडावस्थेतल्या आणि कुपोषित असू शकतात. त्यामुळे होणारी संततीसुद्धा अशक्त आणि कुपोषित निपजते. निस्तेज व पांढरट त्वचा, डोळे, जीभ, नख पाहून शरीरात रक्ताची कमतरता आहे की नाही ते ठरवलं जातं. त्यानुसार पुढे दर भेटीच्या वेळी वजन तपासून हिमोग्लोबिन चाचणी केली जाते. दात, हिरड्या, टॉन्सिल्स, मान, पाय व छाती या सर्व अवयवांची तपासणी होते. पायावर किमान पाच सेकंदासाठी दाब देऊन सूज तपासली जाते. योनिमार्गाची तपासणी होते. कावीळ, रुबेला यांच्या विशेष तपासण्या होतात. रक्तातली अल्फा फिटोप्रोटीन तपासणारी ट्रिपल टेस्ट पंधराव्या ते अठराव्या आठवड्यादरम्यान गर्भात मज्जारज्जूचे विकार असू शकण्याचा धोका असणाऱ्या स्त्रीबाबत कटाक्षानं पार पाडली जाते. अठराव्या ते विसाव्या आठवड्यादरम्यान बुकिंग स्कॅन केला जातो. त्यानुसार गर्भाचे अवयव तपासले जातात. गर्भाच्या हृदयाचे ठोके आणि नाळेची तपासणी या दरम्यान होते. गरोदरपणात सगळं काही सुरळीत असलं तरी बाळाबाबत दक्षता म्हणून हिमोग्लोबिन तपासणी अठ्ठावीसाव्या आणि छत्तीसाव्या आठवड्यात पार पडणं तर लघवीची तपासणी दर भेटीमध्ये करणं बंधनकारक असतं. साधारणतः अठ्ठावीसाव्या आठवड्यापर्यंत दर चार आठवड्यांनी, त्यानंतर छत्तीसाव्या आठवड्यापर्यंत दर दोन आठवड्यांनी आणि त्यानंतर बाळंतपणाच्या तारखेपर्यंत दर आठवड्याला, अशा प्रकारे प्रसूतीपूर्व काळजी अंतर्गत नियमित तपासण्या करून घेणं अत्यावश्यक आहे. विकसनशील देशांमध्ये जागतिक आरोग्य संघटनेच्या शिफारसीनुसार या तपासण्यांची संख्या किमान चार तरी असलीच पाहिजे. एक, गरोदरपणामध्ये पोटाचा घेर, गरोदरपणाच्या खुणा म्हणजेच स्ट्रेच मार्क्स यांची तपासणी होते. विशेषतः दुसऱ्या तिमाहीत गर्भाच्या हालचाली, गर्भाच्या अवयवांची तपासणी आणि गर्भाच्या हृदयाच्या ठोक्याची पडताळणी आवश्यक असते. तसेच तिसऱ्या तिमाहीत गर्भाशयात वाढणाऱ्या गर्भाचं स्थान, वाढीचा पॅटर्न, गर्भाशयातल्या गर्भजलाचं वस्तुमान आणि गर्भाच्या वाढीचा वेग या बाबी मोजल्या जातात. कोणत्याही शारीरिक तपासणीदरम्यान काहीही शंका आल्यास ताबडतोब सोनोग्राफीचा सल्ला दिला जातो. यामध्ये मातेच्या आरोग्याच्या काळजीबद्दल गरोदर स्त्रीचं सखोल समुपदेशन होतं. वाढत्या गर्भाच्या गरजांबद्दल तिचं प्रबोधन होतं. बाळंतपणात लागणाऱ्या सहनशक्ती आणि प्रतिकारशक्तीसाठी आहार आणि विश्रांतीचं महत्त्व तिच्यावर वारंवार ठसवलं जातं. स्तनपानाचं तंत्र समजावलं जातं. गरोदरपणाच्या दुसऱ्या तिसऱ्या तिमाहीत स्त्रीला तीनशे कॅलरी जास्त ऊर्जेची गरज असते. त्यामुळे संपूर्ण गरोदरपणाच्या कालावधीत तिनं साधारणतः अकरा किलो वजन वाढेल इतपत सकस आहार घेतलाच पाहिजे. गरोदर नसताना पाचशे मिलीग्रॅम आणि गरोदरपणामध्ये लागणाऱ्या हजार मिलीग्राम अशा कॅल्शियमपेक्षा स्तनपानाच्या काळात सुमारे तिप्पट म्हणजे पंधराशे मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते. त्यासाठी रोजच्या आहारात किमान अर्धा ते एक लिटर दूध असलंच पाहिजे. पचायला हलका, पौष्टिक, प्रोटीनयुक्त आणि जीवनसत्वांनी भरलेला आहार हा प्रत्येक गरोदर स्त्रीचा अधिकार आहे.
गरोदरपणातल्या सर्वच बायकांना सोळाव्या आठवड्यानंतर सप्लिमेंटरी आयर्न थेरपी अर्थात पूरक लोह उपचार आवश्यक असतात. दहा ग्रॅमपेक्षा जास्त हिमोग्लोबिन असल्यास दिवसाला फेरस सल्फेटची साठ मिलीग्रॅम लोह असलेली एक गोळी पुरेशी असते. पण हिमोग्लोबिन त्याहून कमी झाल्यास दिवसातून दोन ते तीन गोळ्या दिल्या जातात. तीन गोळ्या घेतल्यास पंचेचाळीस मिलीग्रॅम लोह शरीरात उपलब्ध होतं. गरोदर नसताना लोहाची गरज अठरा मिलीग्रॅम इतकी असते, तर गरोदरपणाच्या दुसऱ्या तिसऱ्या तिमाहीत ती चाळीस मिलीग्रॅमपर्यंत वाढते. मूल जन्माला आल्यानंतर अगदी स्तनपानाच्या काळात सुद्धा तीस मिलीग्रॅम इतक्या लोहाची गरज स्त्रीला भासतेच. त्यामुळे विसाव्या आठवड्यापर्यंत शरीरात बाळाचे अवयव आकार घेत असतात हे लक्षात घेऊन शरीरात पुरेशा प्रमाणात जीवनसत्व जातील, लोह जाईल याची तिनं काळजी घेतली पाहिजे. गरोदरपणामध्ये पहिल्या तिमाहीतल्या आकस्मिक गर्भपातांच्या पन्नास टक्के केसेसमध्ये आणि जन्मतःच मृत बालक जन्मण्याच्या पाच टक्के केसेसमध्ये जनुकीय व्यंग हा घटक जबाबदार असतो. उदाहरणार्थ क्रोमोसोमल बिघाड, मज्जारज्जूमध्ये जन्मतः व्यंग, अवयवांच्या स्थान किंवा रचनेत व्यंग. याकरता शारीरिक तपासणीनंतर वेळोवेळी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सोनोग्राफी आवश्यक ठरते. गरोदरपणात पहिल्या तिमाहीत आणि शेवटच्या चार आठवड्यात स्त्रीनं हादरे बसू शकणारा प्रवास करणं किंवा कोणत्याही प्रकारचं जड सामान उचलणं किंवा कष्टप्रद कामं करणं टाळलं पाहिजे. शेवटच्या सहा आठवड्यात गर्भाशयाला रक्तपुरवठा वाढवण्यासाठी डाव्या कुशीवर रात्री आठ तास आणि दुपारी दोन तास पुरेशी झोप घेतली पाहिजे. दर दहा मिनिटांच्या अंतराने गर्भाशयात वेदनादायी आकुंचन जाणवलं आणि ते किमान तासभर टिकलं तर ती प्रसूतीची लक्षणं आहेत. योनी मार्गातून अचानक मोठ्या प्रमाणात पाण्याचा स्राव बाहेर पडू लागला तर याचा अर्थ गर्भाभोवतीचा पडदा प्रसूती किंवा डिलिव्हरीच्या अपेक्षित तारखेआधीच फाटलेला आहे आणि बाळाला धोका आहे. योनी मार्गातून रक्तस्राव येत असेल तर तो कितीही लहान प्रमाणात असला तरीही ते गर्भपाताचं लक्षण असू शकतं. या सर्व बाबतीत कसलाही विलंब न लावता ताबडतोब डॉक्टरांकडे धाव घेतली पाहिजे. सध्या भारतात हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या संस्थात्मक प्रसूतीचं प्रमाण दोन हजार पाचला अडतीस टक्क्यांवरून दोन हजार एकवीस बावीसला पंच्याण्णव पॉईंट पाच टक्क्यांवर आले. रजिस्ट्रार जनरल बुलेटिन दोन हजार बावीस आणि मार्च दोन हजार तेवीसच्या संसदीय डेटानुसार भारताचा माता मृत्यू दर दोन हजार एक ते तीनमध्ये तीनशे एकवरून दोन हजार अठरा ते वीस दरम्यान सत्त्याण्णववर आलेला आहे. म्हणजेच गेल्या वीस वर्षात भारतानं माता मृत्यू दर पंच्याहत्तर टक्क्यांहून कमी केला आहे. यावरूनच सुरक्षित प्रसूतीसाठी प्रसूतीपूर्व तपासणी हा प्रत्येक स्त्रीचा मानवी अधिकार आहे हे लक्षात घेण्याची गरज आहे.